जय संघटना Maharashtra राज्य ग्रामसेवक युनियनच्या अध्यक्षांनी व शासनाच्या आदेश आदेशाचे पालन करून जे ग्रामसेवक संवर्गाचे यापूर्वीच्या अडचणी होत्या त्या अद्याप न सोडल्यामुळे राज्य संघटनेने संप तीन दिवसाचा पुकारलेला आहे. दिनांक अठरा पासून ते दिनांक वीस तारखेपर्यंत या सं संपामध्ये ग्रामसेवक संघटना असो, सरपंच संघटना, संगणक परिचालक संघटना, ग्राम रोजगार सेवक संघटना या सर्व संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. जोपर्यंत शासन आमचा निर्णय मान्य करत नाही तोपर्यंत ह्या तीन दिवसात जर नाही मान्य केला तर यापुढेही आम्ही संप हा मोठ्या तीव्र प्रमाणात करण्यात येणार आहे व मोर्चाही काढण्यात येणार आहे. शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्या एक ते आठ मागण्या आहेत, त्या शासनाने मंजूर नाही केल्या ते यापुढे मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने रा Maharashtra राज्याच्या आदेशानुसार मुंबई मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी ग्रामसेवक संवर्गाच्या ज्या मागण्या आहेत, ग्रामसेवक संवर्गाला समजा शासनाने जे समजा आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे कामकाज चालू असताना काही मागण्या ज्या आहेत आमच्या की पंच ग्राम ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी पद रद्द करून ग्राम पंचायत विकास अधिकारी हे पद निर्माण करण्यात यावे. तसेच आमच्या संवर्गाच्या पदोन्नतीमध्ये असो किंवा वेतन त्रुटीमध्ये ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण करण्यात याव्या, अशा आमच्या एकूण आठ मागण्या आहेत. तसेच विस्तार अधिकारी ची संख्या वाढवण्यात यावी.